सचिन सदाशिवराव सातव हे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत. 1,02,000 मत आहेत. 1,02,000. रेकॉर्ड करायचं. ह्याचे आजोबा नगराध्यक्ष होते, ह्याचे वडील नगराध्यक्ष होते, त्याची आई नगराध्यक्ष होती. सचिन टिल्ल्या राहिला होता म्हणून त्याला नगराध्यक्ष. मित्रांनो, शेवटी काम मी त्याच्या देखत तुम्हाला सांगतो, माझ्या पद्धतीनं काम नाही झालं तर मग मी बघणार. आता याच्यानंतर बारामती सहकारी बँकेला मी दुसऱ्याला संधी देणार, त्याबद्दलही काळजी करू नका, कारण त्याकडे ते पद आहे. वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी आपण सामावून घेणार. तर आज सचिननी बारामती सहकारी बँक पण उत्तम चालवली, त्याच्यामध्ये फार प्रॉब्लेम्स होते, मी आता ते काढत बसत नाही, परंतु आपल्याला डिव्हिडंड देता येत नव्हता. आरबीआयनी काही काही गोष्टीमध्ये आपल्याला सूचना दिलेल्या होत्या, परंतु आता बँक चांगल्या पद्धतीनं लेवलला आणली. थोडे कठोर निर्णय घ्यावे लागले, वेगवेगळ्या जवळच्या लोकांच्या वसुल्या कराव्या लागल्या. काही जण नाराज झाले, राव ही आपल्या जवळचा आपली वसुली करतो. अरे तू कर्ज घेतल्यावर वसुली नाही करायची तर काय तुला सोडून द्यायचं? तू अजित पवार असला तरी तुझी वसुली आम्ही करणार, कारण तुझ्या नडीला आम्ही बँकेची मदत झालेली आहे. आता तू बँकेची वसुली केली पाहिजे तर आम्ही डिव्हिडंड देऊ शकू, तर आम्ही इतरांना कर्ज देऊ शकू. ही गोष्ट लक्षात घ्या आणि त्या पद्धतीनं मी त्याकडनं 5 वर्ष काम करून घेईल. तुम्ही काळजी करू नका. बारामतीकरांना कुठेही कमीपणा येणार नाही. बारामतीकरांनी त्याच्यावर टाकलेल्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही. या पद्धतीचं काम करण्याचा शब्द त्याच्या साक्षीनं, सिद्धेश्वराच्या, श्री सिद्धेश्वराच्या साक्षीनं मी तुम्हाला देतो. तो तिथं आपला नगराध्यक्षाचा उमेदवार आहे.